यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत. सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की आपण सोलापूरमध्ये मागच्या काळामध्ये समांतर योजनेचं काम केलं, अनेक अडचणी आल्या, पण मी सातत्याने त्याचं ट्रॅकिंग केलं आणि त्याच्यातही कोर्ट केसपर्यंत केस गेली, खूप अडचणी आल्या, कॉन्ट्रॅक्टर बदलावा लागला, पुन्हा टेंडर करावं लागलं, पण आपण ते काम आज पूर्ण केलेलं आहे. आणि आपले पालकमंत्री आणि आमदार इतके हुशार आहे की त्यांनी तोपर्यंत मला सांगितलं नाही. मला वाटलं आता आपलं काम झालं, आठशे हजार कोटी रुपये आपण दिले, त्यामुळे आता काम झालं. ते काम झाल्याबरोबर हे सगळे पुन्हा माझ्याकडे आले, म्हणाले आता ट्वेंटी फोर बाय सेवन जर पाणी आपल्याला लोकांना द्यायचं असेल तर आपल्याला नव्याने अजून एक योजना करावी लागेल, डिस्ट्रीब्युशनची योजना, त्याच्याही करता हजार कोटी रुपये लागतील, त्यामुळे तेही तुम्ही द्या, काळजी करू नका, तेही हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सोलापूरमध्ये प्रत्येक घरी दररोज न चुकता चांगला वॉटर सप्लाय आला पाहिजे याचं प्लॅनिंग आता आपण केलेलं आहे. त्यामुळे काही वर्षांमध्ये दोन तीन वर्ष याला लागतील, कारण हे काम खूप मोठं काम असतं, एवढी पाईपलाईन टाकायची, टाक्या बांधायच्या, पण हे काम पूर्ण झाल्यानंतर सोलापूरही त्या शहरांमध्ये येईल ज्या शहरांमध्ये आमच्या माता भगिनींना नळ उघडला की पाणी मिळतं, त्यांना त्रास सहन करावा लागत नाही, असं सोलापूर हे आपण तयार करणार आहोत. आणि म्हणून आज या निमित्ताने मी सांगतो, सोलापूर हे आमचं दक्षिणेकडे जाणारं गेटवे आहे. सोलापूर एक असं शहर आहे की एका एअरपोर्टमुळे आणि आमच्या शक्तिपीठ सारख्या कनेक्टिव्हिटीमुळे आज पंढरपूर असेल, आज या ठिकाणी सोलापूर असेल, आज या ठिकाणी तुळजापूर असेल, ही सगळी शक्तिपीठं आपली ही जोडली जाणार आहेत. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, ही सगळी कनेक्टिव्हिटी झाल्यानंतर इथे येणाऱ्या भाविकांची संख्या ही तीन पटीने वाढेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील होईल. यावेळी खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मोदीजींनी काय केलं हे तर आमच्या मुरली अण्णांनी सांगितलं की एअरपोर्टची संख्या इतकी वाढवली, पण त्याहीपेक्षा आपल्या देशाची निर्मिती किंवा स्वातंत्र्य झाल्यापासनं जी विमानसेवा झाली तेव्हापासनं दोन हजार चौदापर्यंत एकूण विमानांनी फिरलेल्या प्रवाशांची संख्या होती दहा कोटी, म्हणजे पन्नास साठ सत्तर वर्षात दहा कोटी. आणि गेल्या दहा वर्षामध्ये विमानाने फिरलेल्या लोकांची संख्या झाली अतिरिक्त तेवीस कोटी, म्हणजे दहा कोटीच्या ऐवजी तेवीस कोटी लोक आता विमानाने फिरायला लागले. म्हणजे सामान्य माणसालाही विमानाचं स्वप्न हे दाखवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. आज या निमित्ताने मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपण या ठिकाणी पाच पोलीस ठाण्यांच्या इमारतीचंही उद्घाटन केलंय. बार्शी तालुका, कुर्डुवाडी, पांगरी, वैराग, मोहोळ अशा या सगळ्या पोलीस स्टेशनची नवीन इमारत आपण दिली आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांची घरं आपण तयार करतो आहोत. पोलिसांचं एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे या ठिकाणी तयार करण्याचं काम आपलं चाललेलं आहे. आणि मला विश्वास आहे की चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं तर पोलिसांचं काम देखील चांगलं होतं आणि कायदा सुव्यवस्थाही चांगली होते, आणि कायदा सुव्यवस्था चांगली झाली तर गुंतवणूक येते, रोजगाराची निर्मिती होते. आज या निमित्ताने निश्चितपणे आत्ता नुकत्याच झालेल्या पावसामध्ये, महापुरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पण मी खरोखर मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासनं अभिनंदन करेन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली आणि अतिशय शेवटच्या माणसापर्यंत जाऊन एन डी आर एफच्या मदतीने हेलिकॉप्टरने लोकांना काढणं, कुठलाही मृत्यू न होता लोकांच्या व्यवस्था करणं, ज्यांना घरे सोडावी लागली त्यांच्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि आताही आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो. बाजूला धाराशिवमध्ये देखील आमच्या प्रताप सरनाईक हे तिथले पालकमंत्री आहे, त्यांनी अतिशय चांगलं काम हे धाराशिवमध्ये केलं. आमचं सरकार हे ज्या ज्यावेळी शेतकरी अडचणीत असतो त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं असतो. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, शेवटी शेतकऱ्याचं जे काही नुकसान होतं, त्याला जो मानसिक आणि आर्थिक त्रास होतो, हा काही आपण कधीच सगळा भरून काढू शकत नाही. पण महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी आपण शेतकऱ्यांकरता दिलं. बत्तीस हजार कोटी रुपये हे आपण शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातील, काहींना थोडे उशिराही मिळतील, पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत आणि पुन्हा एकदा आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे. सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं, आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काही हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही. पण मी एकच गोष्ट त्यांच्यासहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. पुन्हा एकदा मी माननीय आमचे मुरली अण्णा मोहोळ पालकमंत्री, आपले सर्व आमदार, ज्यांनी या सगळ्या आमदारांनी इतका पाठपुरावा या गोष्टीचा केला आहे, त्यांचं सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि घोडावतजी आपल्याला विनंती करतो की ही विमानसेवा नीट चालू राहिली पाहिजे, कारण आमचे म्हणजे तुम्ही चांगलंच चालवता, पण प्रायव्हेट ऑपरेटरबद्दल आमचं एक अनेक वेळा ऑब्झर्वेशन आहे की त्यांना अजून फायद्याचा रूट मिळाला की त्या रूटवर ते विमान टाकून देतात आणि आम्हाला सांगून देतात की काहीतरी आमच्या विमानात गडबड झाली आहे. तुम्ही तसं करणार नाही माझी अपेक्षा आहे. त्यामुळे काही झालं तरी आता सुरू झालेली ही सेवा बंद होऊ नये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि सोलापूरकरांना माझा आता दुसरा शब्द आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आता या ठिकाणी आपण जे विमान उतरवतोय ते तर महत्त्वाचं आहेच, पण जे मोठं बोईंगचं विमान असतं तेही सोलापूरला उतरलं पाहिजे. या दृष्टीने पुढच्या काळामध्ये काही आम्ही गोष्टी हातामध्ये घेणार आहोत. नाईट लँडिंगही झालं पाहिजे हेही आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्यातही आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे आम्ही मागू, ते मिळेल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आजच्या विमानसेवेचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सोलापूरकरांना ही विमानसेवा अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री महोदयांचे मनस्वी आभार. यानंतर घोडावत एंटरप्राइजेसचे अध्यक्ष सन्माननीय श्री संजयजी घोडावत सर आपल्याला विनंती करते, आपण आभार प्रदर्शन सादर करावं आणि त्यानंतर पूरग्रस्तांना आपण जे किट देणार आहे त्याचाही शुभारंभ ग्रीन फ्लॅग महोदयांच्या हस्ते होईल. आता श्री संजयजी घोडावत सर आभार प्रदर्शन सादर करतील.
स्टेजवर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री DevendraFadnavis साहेब, Honourable Civil Minister, Civil Aviation Minister Muralidharji Mohol साहेब, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर प्रतापजी सरनाईक साहेब, गार्डियन मिनिस्टर जयकुमारजी गोरे साहेब, सर्व आजी आणि माजी खासदार, आमदार आणि सोलापुरातील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज मला अतिशय आनंद होत आहे की सोलापुरातून स्टार एअरची मुंबई सेवा सुरू होत आहे. आज जवळजवळ सहा वर्षे पूर्ण झाली स्टार एअरला आणि इंडियामध्ये अशी एकच रिजनल एअरलाईन आहे की जी सहा वर्षे चाललेली आहे. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना आश्वासन देऊ इच्छितो की ही सेवा कायम चालू राहणार, कारण आमचा जो मोटो आहे तो सर्व डेव्हलपमेंटचाच आहे. महाराष्ट्राची डेव्हलपमेंट कशी होईल त्यासाठी मी इतकंच म्हणेन की जो सबसे ऊंचा है वो एवरेस्ट कहलाता है और जो सबसे गहरा है वो पैसिफिक कहलाता है, जो सबसे पावरफुल है वो सूरज कहलाता है, जो सबसे ब्यूटीफुल है वो चांद कहलाता है और जिसने दुनिया जीती वो सिकंदर कहलाता है और जो सबसे महान देश है वो हिंदुस्तान है और उस हिंदुस्तान में जो सबसे बेस्ट सीएम है वो देवा भाऊ कहलाता है.
तो देवा भाऊ साहब ने हमको बहुत इसमें हेल्प की है. ये जो उड़ान शुरू हुई है, जो कोल्हापूर सोलापुरातून जी आता सुरू होत आहे फ्लाईट, त्यासाठी सी एम साहेबांनी आम्हाला फार मदत केली, मोहोळ साहेबांनी पण फार मदत केलेली आहे आणि जे जो व्ही जी एफ दिलेला आहे त्यामुळे ही सेवा सुरू झालेली आहे. आणि त्यांना आश्वासन देतो की ही सेवा अशीच चालू राहील, कारण सहा वर्षे जी एअरलाईन सुरू राहिलेली आहे आणि आज आपल्या तेरा प्लेन्स आहेत आणि तीन वर्षामध्ये आणखी सदतीस प्लेन घेऊन पन्नास प्लेनचं आपलं टार्गेट आहे. आणि पन्नास प्लेन झाल्यानंतर मी तुम्हाला आश्वासन देतो की महाराष्ट्रातील सर्व two tier three tier cities all India connect होतील आणि त्यासाठी आपण सुद्धा त्याला सुद्धा व्ही जी एफ आपण द्यावं ही मी आपणास विनंती करतो, कारण त्यांनी आजपर्यंत अतिशय चांगलं असं योगदान आम्हाला दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांना एक गोष्ट सांगू शकतो की कारण हैदराबाद नागपूर ते रत्नागिरी जवळजवळ नऊशे किलोमीटरचा नऊशे किलोमीटरचा हायवे आहे तो, त्यामध्ये फक्त आमचा कोल्हापूर सांगली, साहेब एक एक निवेदन आहे, फक्त कोल्हापूर सांगली तीस किलोमीटरचा रोड राहिलेला आहे नॅशनल हायवेमध्ये, म्हणजे नागपूर ते रत्नागिरीमध्ये. तो एक जर झाला तर मी आपणास आश्वासन देतो की आता जो रेव्हेन्यू जातो आमच्याकडून त्यामध्ये डबल रेव्हेन्यू होईल शासनासाठी, याची मी खात्री देतो. कारण जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो हा कोणत्याही देशाचा डेव्हलपमेंटसाठी ब्लड लाईन आहे आणि ती डेव्हलपमेंट जी होते फक्त इन्फ्रास्ट्रक्चरमधूनच होऊ शकते. रत्ना सोलापूरसाठी पण जी आज विमानसेवा सुरू होत आहे त्यातून सोलापूरची सुद्धा अतिशय चांगली डेव्हलपमेंट होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आता सोलापूर ही सातवी सिटी आहे आपली महाराष्ट्रातली, सहा सिटी आम्ही कनेक्ट केलेल्या आहेत, आता ही सातवी सिटी आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान मिळालेलं आहे आणि येथून पुढे सुद्धा असं मिळेल. आणि मी एअरपोर्ट अथॉरिटीचे सर्व स जे ऑफिसर्स आहेत त्यांचंसुद्धा आभार मानतो आणि आमची जी स्टार एअरची जी टीम आहे त्यांचंसुद्धा आभार मानतो. आणि मी ती स्टार एअरच्या टीमसाठी इतकंच म्हणेन की दिल में अरमान लिया, दिल में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर क्या मुश्किल क्या आसान, बस ठान लिया तो ठान लिया. तर आमची टीम इतकी चांगली आहे स्टार एअरची, जवळजवळ पंधराशेचा स्टाफ आहे आणि त्यातून ते चांगले अतिशय चांगलं असं काम करत आहेत. आणि आमचं एकच स्वप्न आहे की सर्व लहान सिटीज जिथून पुढची डेव्हलपमेंट येणार आहे त्या मेट्रो सिटीशी जोडावं आणि त्यातून डेव्हलपमेंट व्हावी आपल्या सिटीची, आपल्या राज्याची आणि आपल्या देशाची. त्यासाठी आपल्या सर्वांचं आपलं सहकार्य मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा आम्हाला जो चान्स दिला सुरू करण्यासाठी ही एअरलाईन, त्यासाठी आपल्या सर्वांचं आभार मानतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Saheb, सोलापूरचे सुप्रसिद्ध चित्रकार विपुल मिरजकर यांनी एकवीस हजार शर्टच्या बटन्सपासून छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा साकारलेली आहे. सोलापूरचं नाव ते जगभरामध्ये उंचवत आहेत. आपल्याला ही छत्रपती शिवरायांची प्रतिमा ते देऊ इच्छितात, त्याचा आपण स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती करते. चित्रकार विपुल मिरजकर यांनी साकारलेला एकवीस हजार शर्टचे बटन्स म्हणजे गुंड्या आपण ज्याला म्हणतो, त्यांनी ही प्रतिमा साकारलेली आहे. त्याचं त्या तुम्हाला देऊ इच्छितात, त्याचा स्वीकार आपण करावा अशी विनंती. अगदी दोन मिनिटांमध्ये स्टार एअरलाईन्सची पहिली विमान जी मुंबईवरून येते ती लँड होणार आहे आणि त्याला वॉटर कॅननना आपण सलामी देणार आहोत. तोही सोहळा आता होईल. आता पूरग्रस्त लाडक्या बहिणींची भाऊबीज आणि दिवाळी ही गोड व्हावी.